नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Santosh Andhere, Andhere में उजाले का वादा या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकाच फवारणीमध्ये हिरवा तुडतुडा, thrips, पांढरी माशी, कीड या सर्व कीटकांचं नियंत्रण कसं करायचं त्याच्याबद्दल माहिती देणार आहे. त्याच्यामुळं हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतर लोकांना शेअर करा. तर तुम्हाला माहिती असेल, आपलं जेव्हा भाजीपाला पीक हे तीन चार महिन्याचं झाल्यानंतर आपल्या पिकावर कीटकांचा एकदम हेवी अटॅक होतो आणि आपण सर्व प्रकारची कीटकनाशकं मारूनसुद्धा आपल्याला नियंत्रण भेटत नाही. अशावेळी आपल्याला आपल्या पिकामधून पिकामध्ये आपल्या पिकाचा चुरडामोडा व्हायला लागतो, पिकाचं पाणीही पिवली व्हायला लागतात आणि फलांवर कीटकांच्या चावण्यामुळं जखमांच्या खुणा दिसायला लागतात आणि फलंही वाकडी व्हायला लागतात. त्याच्यामुळं आपल्या फलांचा दर्जा हा कमी होतो आणि मार्केटमध्ये त्यांना भाव भेटत नाही. त्याच्यामुळं आपल्याला उत्पादनात घट होते, आपलं नुकसान होतं आहे. त्याच्यामुळं या फवारणीचा तुम्ही वापर करा, तुमच्या पिकातील शंभर टक्के रोग हे नियंत्रणात येतील. मी सुद्धा माझ्या पिकावर याचा वापर करतो, त्याच्यामुळं तुम्हीसुद्धा या फवारणीचा वापर करा, तुम्हालासुद्धा शंभर टक्के नियंत्रण भेटेल. या औषधामध्ये हिरवा तुडतुडा, पांढरी माशी, thrips आणि इतर रस शोषण करणाऱ्या किडींचा सर्वनाश होतो. त्याच्यामुळं या औषधाचा तुम्ही वापर तुमच्या पिकावर करा. माझ्या पिकावर बघू शकता तुम्ही कसे रिझल्ट आलेले आहेत ते. तर तुम्ही डिस्प्ले बघू शकता. या कीटकांसाठी तुम्ही डिस्प्ले बघू शकता. असा टाप घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के ॲसिफेट आहे, हे आंतरप्रवाही बुर आंतरप्रवाही कीटनाशक आहे. आणि त्याच्या जोडीला तुम्ही बघू शकता रोगर आहे, त्याच्यामध्ये तीस टक्के डायमोथोएट आहे आणि हे पण आंतरप्रवाही कीटनाशक आहे. रोगरचा वापर तर तुम्ही तुमच्या पिकावर केला असेल पंधरा ते वीस दिवसाच्या कालावधीमध्ये त्याचा रिझल्ट जबरदस्त येतो. पानांना हिरवल येते आणि पानं एकदम सरळ होतात. त्याच्यामुळं या औषधाचा दोन औषधांचं कॉम्बिनेशन करून तुम्ही तुमच्या पिकावर वापर करा, शंभर टक्के रिझल्ट आहेत. तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघू शकता माझ्या पिकावर त्याचे शंभर टक्के रिझल्ट आलेले आहेत. तर या औषधाची फवारणी करण्यासाठी तुम्हाला तीस तीस ग्रॅम आसाटा पावडर घ्यायचे आणि त्याच्यामध्ये तीस एम एल रोगर हे औषध घ्यायचं आहे आणि ते पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही तुमच्या पिकावर त्याची फवारणी करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटतील. हे बघू शकता माझ्या पिकावर कसं त्याचे रिझल्ट आहेत, एकसुद्धा कीटक नाही आहे. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच धमाकेदार माहिती घेऊन.